पर्यटनाच्या दृष्टीने फिरण्यासारखे खूप सारे ठिकाण आहेत.
तर आधीच बुकिंग करून या.
तर परफेक्ट टाइम म्हणजे काय माहिती आहे का,
इथे पक्षी आणि सरपटणाऱ्या प्राण्यांचा जास्त वावर आहे.
आणि पूर्ण दिवसामध्ये एवढे स्लॉट आहेत. पण ही संकल्पना ॲक्च्युली चांगली आहे.
इंडियन कोबरा पण आहे. हा पॉइंट खूप आवडला.
हा तरी बघा, वाजले सकाळचे साडेसहा आणि आपण आता आहोत वाळकेश्वर या एरियामध्ये. इथून आपण आलो तर आपण चर्नी रोडवरनं येतो, म्हणजे गिरगाव चौपाटीच्या बाजून वगैरे इथे सह्याद्री गेस्ट हाऊस किंवा मुख्यमंत्र्यांचं वर्षा निवासस्थान या ठिकाणी आहे. आपण या ठिकाणी बघायला गेलं तर इथे बरोबर समोर एकदम तीन चार मिनिटाच्या अंतरावरती हँगिंग गार्डन आहे आणि बाजूला आहे ते म्हातारीचा बूट आहे. म्हातारीचा बूट जिकडे वॉल संपते त्याच्याच बाजूला आतमध्ये हा एंट्रन्स आहे, जिथे आपण पाहू शकतो परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज सेवा ट्रस्ट वाळकेश्वर यांची या ठिकाणी एंट्री आहे. आणि इथे आपण वरती बघू शकतो की बी एम सीच्या अंतर्गत हे आहे ते निसर्ग उन्नत मार्ग, जिथे आपण आता चाललो आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. मुंबईमध्ये पर्यटनाच्या दृष्टीने फिरण्यासारखे खूप सारे ठिकाण आहेत. त्याच्यामधले काही ठिकाणं अशी आहेत जे अंडर कन्स्ट्रक्शन आहेत आणि काही अशी आहेत जी नुकतीच सुरू झाले आहेत. त्याच्यामधल्याच आपण एका ठिकाणाला फिरायला आलो, ज्याचं नाव आहे एलिव्हेटेड नेचर वॉक. म्हणजे साध्या सरळ भाषेमध्ये सांगायचं म्हणजे जंगलामधून उंचावरून जाणारा लाकडी बांधकामाचा पूल. याची नुकतीच सुरुवात झाली आहे, म्हणजे आपल्या गुढीपाडव्याला म्हणजे तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी याची सुरुवात झाली. बहुप्रतीक्षित असा हा प्रकल्प होता ज्याच्यामध्ये आपल्याला खूप काही सारं बघायचं फिरण्याची आपल्याला अपेक्षा आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल, म्हणजे कशा प्रकारे या ठिकाणी यायचं असते, बुकिंग कशी करायची, त्याची किंमत किती, इकडे फॅसिलिटी काय, इकडे व्यवस्था काय आणि इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तरी बघा, आतमध्ये आल्यावरती या ठिकाणीच गगनगिरी महाराजांचा मठ आहे आणि इथून आपल्याला सरळ आतमध्ये जायचं. पण आता एंट्री करतो या ठिकाणी खूप शांतता आहे आणि पक्ष्यांची मजबूत अशी किलबिलाट आहे. तरी बघा, आता नुकतंच नवीन आहे तर अजूनपर्यंत तरी या ठिकाणी तिकीट काउंटर नाही आहे, पण इथे समोर या लोकांनी बी एम सीनी हा स्कॅनर दिलेला आहे. इथे स्कॅन करायचं आणि आपले तिकीट बुक करायचे. इंडियनसाठी पंचवीस रुपये आणि फॉरेनरसाठी शंभर रुपये आणि एका माणसाला जास्तीत जास्त सहा तिकीट या ठिकाणी काढता येतील. तर हे बघा, इथे आता आमची खूप पंचायत झाली. सकाळी सातचा स्लॉट आपण बघू शकतो not available आहे आणि पूर्ण दिवसामध्ये एवढे स्लॉट आहेत आणि कुठल्या स्लॉटमध्ये केवढी केवढी माणसं अजून अवेलेबल आहेत ते इकडे लिहिलेलं आहे. पर पर स्लॉटला दोनशेच्या इकडे लिमिटेशन आहे. तर आम्ही सातचं ना आता आठचं करतो, नशीब आठचं तरी एकशे सत्तावीस जण अवेलेबल आहेत. वेस्टेज ऑफ टाईम झाला ना.
खूप.
इथे हा एंट्री पॉईंट आहे आणि इथे हा असा फलक लावलेला आहे ज्याच्यावर सर्व माहिती लिहिलेली आहे. हे सर्व बी एम सीच्या अंडर आहे. याला नाव दिलेलं आहे निसर्ग उन्नत मार्ग. सकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत असणार आहे. या ठिकाणी सर्व सी सी टी व्ही वगैरे उपलब्ध असणार आहे. कोणत्याही प्रकारचे मैदानी खेळ खेळायचे नाही आहे, झोपणे मद्यपान करायचे नाही आहे, प्राणी पक्ष्यांना खाद्यपदार्थ टाकायचं नाही आहे आणि फुलं झाडं सगळं काही तोडायचं नाही आहे आणि व्यावसायिक छायाचित्रण आणि व्हिडिओ शूटिंग करायला इथे परमिशन नाही आहे. हे सगळं इथे सगळं रूल्स या ठिकाणी लिहिलेले आहेत.
आणि इथे जो आपला जो क्यू आर कोड आहे स्कॅनर, तो आपल्याला तिथे आतमध्ये लावायचा आहे आणि तिथून आपल्याला नंतर आतमध्ये जायचं आहे. पण सुरुवातीलाच आपण बघू शकतो की किती मस्त वाटते ते, कारण की तो जो डोंगराची कडा आहे ना ते बाहेर आलेली आहे आणि त्याच्यानंतर तिथून आपण चालत जाणार आहे. जबरदस्त वाटते. आता थोडीशी मला आतुरता वाढायला लागली की कधी आतमध्ये जातोय.
आतुरता वाढायला लागले, पण टाइम जाणार आहे ना एवढा, म्हणून हे होत.
हा एक तास थांबायला लागणार आहे, पण ठीक आहे, सकाळ सकाळची शांतता मस्त आहे.
जर तुम्ही इथे येणार असाल तर आधीच बुकिंग करून या, कारण आम्ही बुकिंग नाही केल्यामुळे उगाच वेस्ट ऑफ टाइम झालाय. तर आम्ही पुढे कॅश स्कॅनर दिलेला आहे, त्याच्यावरती स्कॅन करून या, नाहीतर त्यांच्या वेबसाईटला जाऊन तुम्ही हे करू शकता बुकिंग.
तर हे बघा, आता आपण इथे आतमध्ये फायनली आलो आहोत. ही वरची बाजू ही म्हातारीच्या बुटाची बॅक साईड आहे आणि इथे ही खालची बाजू तो बाबुलनाथचा वगैरे रोड. या पूर्ण सर्व जंगलासारख्या एरियामधून आपण पुढे चालत जाणार आहोत, कारण हा सर्व डोंगर जंगल वगैरे ना तो आपण रस्त्यावरनंच कायम बघत आलेलो आहोत. आणि तिकडे बघा सूर्योदय होतोय आता
मस्त वाटतंय ना सगळं, लाल लाल छान झालंय.
आणि एवढी शांतता मुंबईमध्ये म्हणजे बघ ना, इकडे येण्याचं परफेक्ट टाइम म्हणजे काय माहिती आहे का, सनराईज आणि सनसेट परफेक्ट टाइम.
हा
ते बघा सनराईज आणि सनसेट इथे समुद्राच्या साईडला होतो. चला आपण जाऊया पुढे, मस्त वाटतंय.
छान.
हा आणि तुला माहिती आहे इकडे रात रात काळोखामध्ये पण चांगले आहे, पूर्ण लाईटी असतात.
हा लाईट
सोशल मीडियावरती मी रात्रीचा फोटो पाहिला होता, मस्त वाटतो. फक्त असं इथे फक्त ते काळोखामध्ये काय माहिती आहे का लाईटीचा अनुभव घेऊ शकतो, पण आजूबाजूचा जो एरिया ना आपण नाही बघू शकत.
आजूबाजूचं दिसणार आणि इथे जागोजागी कॅमेरा पण आहे.
हा कॅमेरे आहेत, कॅमेरे असलेच पाहिजे.
इथे इथे बघ, इथे हे वगैरे लिहिलेलं आहे, गुलमोहर, झाडांची माहिती.
अच्छा हा, म्हणजे बघा ज्या ठिकाणी झाड आहे त्या ठिकाणी त्या झाडाची सर्व नाव आणि माहिती वगैरे सर्व लिहिलेली आहे. खूप सुंदर, मस्त. अरे आवाज बघ पक्ष्यांचा, असं वाटलं गावाला आलो.
मस्त वाटते, छान. गावाला आलो,
वाव, हे बघ पहिला बघ आपण पहिला ओपन मध्ये म्हणजे उजेडामध्ये आहे. पुढे पुढे बघ जसं हा जसं जंगल वाढत चाललंय तसं पुढे पुढे काळोख होत चाललंय.
घनदाट होत चालली. म्हणजे मुंबईमध्ये पण आजकाल थोडंफार तरी काहीतरी जंगल दिसतंय पहिल्यांदा.
मस्त. हा आहे तशी बरीच आहेत तशी, पण ही संकल्पना ऍक्च्युली चांगली आहे.
हा मस्त आहे.
फक्त लोकांनी ते बाहेर नियम लिहिण्याप्रमाणे की ते पक्ष्यांना वगैरे कोणाला काही खाऊ बिऊ कोणाला काही त्रास नाही द्यायचा.
हो, व्यवस्थित त्यांनी नियम पाळले पाहिजेत तर व्यवस्थित राहील.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे कचरा बिचरा सगळ्या गोष्टी आणि मेंटेन राहणं गरजेची आहे आणि मेंटेन होऊही शकते, कारण कशी याची एंट्री फी आहे पर पर्सन पंचवीस रुपये, तर तेवढा हातभार तो लागूच शकतो. हे बघा इथून सर्व आपल्याला बाहेरच्या साईडने समुद्र वगैरे या ठिकाणी दिसतो. इकडे समुद्र आहे, मे बी पुढून तो जास्त दिसेल.
पण रोज मॉर्निंग वॉकला येणारा माणूस नाही येऊ शकत. पंचवीस रुपये एंट्री फी रोज देऊन म्हणजे नाही एवढं हे होऊ शकत त्याला.
हा आणि हे बघा इथे फायरसाठी वगैरे पण सर्व सुविधा आहेत, कारण कसं सर्व लाकडी बांधकाम आहे ना. पण
पक्ष्यांची पण माहिती आहे इथे.
हा मस्त, हे ॲक्च्युली चांगलं केलं. म्हणजे पण ना लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण या ठिकाणी येऊ शकतो आणि एक तासाचा स्लॉट असतो. एक तास I think enough आहे.
इनफ आहे.
तर हे बघा, इथून आपल्याला पूर्ण हा नेकलेस व्ह्यू दिसतोय पूर्ण. त्या साईडला तिकडे मरीन लाईन्स आहे, नरिमन पॉईंट, इथे आहे गिरगाव चौपाटी आणि इथे हा वरचा सकाळचा सनराईज मस्त वाटतोय एकदम बिल्डिंगच्या आणि रस्त्याच्या मागच्या बाजूला या आणि भारी वाटतोय. आजपर्यंत हा एरिया फक्त तिकडून आपण रस्त्यावरून जातो ना किंवा गिरगाव चौपाटीवरून आपल्याला वरती सगळी झाडं झुडपे दिसतात, पण आज आपण त्याच्यामधून प्रवास करतोय.
अरे हा स्लोप आला तर मस्तच वाटतंय ना चालायला.
हा,
बघ
तर हे बघा, सगळे लोक या ठिकाणी सकाळच्या वातावरणाचा आनंद घेत आहेत. कोणी फोटो काढतोय तर कोणी बाहेरचा निसर्ग एन्जॉय करतोय, कोणी वॉकसाठी आलाय तर कोणी आपल्यासारखे फिरण्यासाठी या ठिकाणी आलाय.
जरा हे आता थोडं नवीन आहे, तिथपर्यंत गर्दी होईल.
हा, तेच झालंय, म्हणून तर स्लॉट आपल्याला फुल भेटला. मे बी नंतर जास्त कोणी येणार पण नाही. आणि बघा, इथून आपण हे बांधकाम बघू शकतो. या पूर्ण उंच डोंगरावरती या ट्रेलच्या खाली अशा प्रकारे इथे सपोर्ट आहेत आणि ह्याच्यावरती हा बांधलेला आहे लाकडाचा पूल. आवाज ऐकायला येतोय?
हा, तेव्हा तेव्हा तिकडे तिकडे पण ना पक्षी होतोय का? हम्म. तिथे बसले होते, किती उडतायत.
कोकिळा कोकिळा.
कोकिळा. हा, तो बघ पोपट.
हा बघा, या ठिकाणी पोपट आहे. हा बघा, हा बघा पोपट. तर हे बघा, आता आपण या nature ट्रेलच्या एकदम कोपऱ्यामध्ये आलेलो आहे. इथे असं आहे की शेवटला आलेलो आहे, इकडून जायचं आहे आणि इकडून आपल्याला रिटर्न जायचं आहे. म्हणजे कसं, येण्या आणि जाण्याचा मार्ग हा एकच आहे, फक्त पुढे गल्ली.
हा, तिथून.
ते पण पाठी बघ कसं वाटतंय ते बघ.
हा, वेलींच आणि हे.
हा नाही, आणि चढणीवरती होतो ते हळूहळू हळूहळू आपण उतरत आपण इथे स्लोपला खालती आलो आणि इथे या ठिकाणी पूर्ण ओपन एरिया आहे.
अच्छा, हा, हे वाला.
इथे आपण बघू शकतो सगळ्या वाळकेश्वरमधल्या, मलबार हिलमधल्या वगैरे सर्व बिल्डिंग्स वगैरे आहेत.
मग ते बाबुलनाथ वगैरे ते मागे होतं आपण.
ॲक्च्युली बघा, हा बाबुलनाथ वगैरे इकडे खाली. तर बघा, मुंबईसारख्या एकदम या अशा गजबजलेल्या ठिकाणी हे असे खूप सुंदर असं ठिकाण आहे जे आता नुकतंच सुरू झालेलं आहे. सकाळ आणि संध्याकाळ हे बेस्ट ठिकाण आहे या ठिकाणी येण्यासाठी.
टायमिंग वगैरे सांगितलंस का याचं?
हा, सकाळी पाच ते नऊ पण येत असाल तर क्यू आर कोड वगैरे बुकिंग करून या ठिकाणी या, म्हणजे आमच्यासारखं थांबण्याची वेळ येणार नाही. या पूर्ण मार्गाची लांबी आहे ना ती एकूण चारशे पंच्याऐंशी मीटर आहे आणि रुंदीला हा ब्रिज आहे तो दोन पॉईंट चार मीटर आहे. इकडे आपले जे घरगुती पेट्स वगैरे असतात जे आपण पाळलेले वगैरे ते या ठिकाणी इथे अलाव नाही आहे आणि सध्या तरी पार्किंगची पण सुविधा नाही आहे. आपल्या पर्सनल रिस्कवरती आपल्याला बाहेर तिकडे पार्क करायची आहे.
इथे पक्षी आणि सरपटणाऱ्या प्राण्यांचा जास्त वावर आहे, तर इथे आलात तर त्यांना त्रास होणार नाही याची नक्की काळजी घ्या आणि इथल्या प्रॉपर्टीला पण काही त्रास होणार नाही याची सुद्धा. हे इथे इंडियन कोबरा पण आहे,
हा इंडियन कोबरा
दिसत असेल कधीतरी कोणाला तरी.
हा दिसत असेल, म्हणजे एवढा जंगल एरिया म्हणजे वाळकेश्वर, मलबार हिल अगदी राजभवनपर्यंत, हा तर नक्कीच असणार.
हो,
तर चला आता आपण चाललो आहोत बाहेरच्या दिशेने. अनुभव कसा काय तो नक्की सांगतो.
उतरताना काय वाटलं नाही, पण चढताना थोडीशी दमछाक होती.
हा पण एवढं सुंदर वातावरण असल्यामुळे सकाळच्या याच्यामध्ये एवढा काय वाटत नाही. दुपारचं असेल तर वांदे होऊ शकतात.
हो, मला nature वॉकचा हा पॉइंट खूप आवडला.
हा डोंगर वगैरे आहेत ना साईडनी, आणि ते महत्त्वाचं म्हणजे ते समोर जो कॉर्नर आहे ना त्या कॉर्नरच्या कडेने आपण जेव्हा येतो ना तो जबरदस्त वाटतो. तर फायनली आपण बहुप्रतीक्षित अशा या प्रकल्पामधून बाहेर आलेलो आहे. अजून एक सांगायचं म्हणजे इथे जर तुम्ही फिरायला आलात, इथे जर भेट द्यायला आलात तर या ठिकाणापासून जवळ खूप सारे ठिकाणं जिथे तुम्ही भेट देऊ शकतात. उदाहरणार्थ राजभवनला, राजभवनला बुकिंग लागते, आपण व्हिडिओ केलेले, तुम्ही जर राजभवनला गेला नसाल तर नक्की जावा, खूप सुंदर ठिकाण आहे. नंतर वाळकेश्वर आहे, पुन्हा कमला नेहरू पार्क आहे म्हणजे हँगिंग गार्डन, म्हातारीचा पूल दोन्ही पण, नरिमन पॉईंट आहे, जय मल्हारचं मंदिर आहे, बाबुलनाथचं मंदिर आहे. खूप सारी अशी प्रेक्षणीय स्थळ आहे जी या मलबार हिलच्या आजूबाजूच्या एरियामध्ये येतात. तर तुम्ही इकडला प्लॅन बनवत असाल आणि जर तुम्ही लांबून येत असाल तर बाकीच्या या सर्व ठिकाणांना तुम्ही नक्की भेट देऊ शकतात. तरी नुकतंच सुरू झालं आहे, तर मी त्यांना तिकडे विचारलं की कुठ किती वर्षांच्या खालच्या मुलांना फ्री आहे वगैरे, तर ते म्हणाले फ्री वगैरे सध्या तरी कोणाला नाही आहे. एक वर्षाच्या खालच्या मुलांना ते सोडू शकतात, वरच्यांना या ठिकाणी तिकीट पे करायचे पंचवीस रुपये. मे बी ते पुढे किती वर्षापर्यंत लिमिटेडला फ्री करू शकतील, बघूया. ए कसं वाटलं?
खूप मस्त. गजबजलेल्या मुंबईत एक खरंच खूप छान ठिकाण आहे. ही कोणाची संकल्पना होती ती खरंच मस्त होती.
हां
आणि वेगवेगळे पक्षी दिसले, त्यांचे आवाज असे आपल्या इथे ऐकायला तर भेटत नाहीत, पण इथे खूप मस्त भेटलं ऐकायला वगैरे.
हां
आणि झाडा झुडपांमधून खूप छान वाटलं मला.
हां आणि
म्हणजे एकदा आपण येऊच शकतो, एकदा का मी दोन चार वेळा पण येईन.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवता. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती nature एलिव्हेटेड वॉकला, म्हणजे म्हणजे निसर्ग उन्नत मार्गला, जो नुकतीच सुरू झालेला आहे.
निसर्ग उन्नत
छान संकल्पना आहे, एकदम मस्त ठिकाण आहे. फक्त पंचवीस रुपये त्याची एंट्री फी आहे. सकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत आपण या ठिकाणी जाऊ शकतो. रात्रीचं पण चांगलं वाटते, सकाळचं पण चांगलं वाटते. सकाळचा बाहेरचा आपण निसर्ग एन्जॉय करू शकतो. रात्रीच्या मध्ये आपण त्या लाईट लेझर म्हणजे त्यामधून आपण जाऊ शकतो, पण आपण बाहेरचं काही बघू शकत नाही. एकदम मस्त ठिकाण आहे. प्राणी पक्षी सर्व आहेत या ठिकाणी, त्यांची माहिती पण दिलेली आहे. फोटो काढण्यासाठी, फोटोग्राफरसाठी वगैरे हे मस्त ठिकाण आहे. तर तुम्ही या ठिकाणी एकदा तरी नक्की भेट देऊ शकता.
यायचं असेल तर स्लॉट सुद्धा आहे.
तुम्ही जर येत असाल तर तुमची बुकिंग ऑलरेडी करून या, नाही तर तुम्हाला इथे आल्यावर जर बुकिंग फुल असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला जर वेट करायला लागेल.
बीएमसीचे बृहन्मुंबईच्या वेबसाईट,
हां, बी एम सीच्या अंडर आहे, नवीन ठिकाण आहे, खूप लोकांची वर्दळ आहे, म्हणजे सकाळ सकाळ.
त्यांच्या
हां, तर तुम्ही तुम्हाला जर क्यू आर कोडमधनं जर येत नसेल तर तुम्ही बी एम सीच्या वेबसाईटवरती तुम्ही इकडे हे बुकिंग वगैरे करू शकतात आणि या ठिकाणी एकदा तरी नक्की भेट द्या. हे पंचवीस रुपये ठिकाण आहे आणि मलबार हिलच्या इकडे आणि चर्नी रोड हे जवळ स्टेशन आहे. आता हा व्लॉग आपण इथेच थांबतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.